नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजीत एकाने तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून केली आत्महत्या. इचलकरंजी येथील आर पी रोडवरील जैनको टॉवरच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून अमर विलास साळुंके वय त्रेचाळीस राहणार कोरोची याने आत्महत्या केली. सदरची घटना मंगळवार सव्वीस डिसेंबर रोजी सायंकाळी घडली. या घटनेची माहिती समजल्यानंतर घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. याबाबतची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. आत्महत्येचे नेमके कारण मात्र समजू शकलेले नाही. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, अमर साळुंके हा गेल्या दहा वर्षापासून मानसिक रुग्ण होता. तो आई समवेत कोरोची येथे राहण्यास होता. मिळेल ते काम करून तो आपला उदरनिर्वाह चालवत होता. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास जैनको टॉवरच्या तिसऱ्या मजल्यावरून जाऊन तेथून त्याने खाली उडी मारली. यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. त्याच्या खिशात असलेल्या मोबाईलवरून पोलिसांनी साळुंके यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधला असता नातेवाईक घटनास्थळी आल्यानंतर मृताची ओळख पटली. दरम्यान या घटनेची माहिती मिळाल्यानंतर प्रथमतः गावभाग पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी माहिती घेत असताना ही हद्द शिवाजीनगर पोलीस ठाण्याची असल्याचे समजल्यानंतर शिवाजीनगर पोलिसांना माहिती देण्यात आली. त्यानंतर पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.